नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Maha B R classes YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपण तसंच महाॲग्रो कम कृषी विद्यापीठ विद्यापीठात सत्तावन्न टक्के जागा रिक्त. तर मित्रांनो, महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदाकडून अधिकृत नाही प्रभातीचे राज्य. तर मित्रांनो, कृषी शिक्षण आणि संशोधनाचा पाया असल्याच्या राज्यातील कृषी विद्यापीठामध्ये तब्बल तब्बल सत्तावन्न टक्के सत्तावन्न टक्के अठ्ठेचाळीस टक्के जागा रिक्त आहेत. त्यामुळे विद्यापीठाचे कामकाज विस्तारित झाले असून दर्जा दर्जा खालावला आहे. परंतु या जागा भरण्यासाठी सरकारी पातळीवर पातळीवर शून्यता दिसून येत आहे. महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद आकृतिबंधाची शिफारस केली नसल्यामुळे भरतीची प्रक्रिया खडी रखडली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. राह राहुलच्या राहुलची महात्मा फुले कृषी विद्यापीठात पंचावन्न पंचावन्न पॉईंट दहा टक्के जागा रिक्त आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचा महासंचालक वर्षा लुड्डा याची लं ल यांची नुकिता नुकतीच युनिक युनिक झाली आहे. कृतिबंध तयार झाल्यानंतर हे म महामंत्रालय मान्यतेसाठी विविध न्याय विभाग आणि विभागाची मान्यता मिळाल्यानंतर तो मंजूर करण्यात येईल. तर मित्रांनो, विकासचंद्र विकासचंद्र रस्त्याचे प्रधान प्रधान सचिव कृषी विभाग. तर मित्रांनो, कृषी विद्यापीठ मजूरपदे मजूरपदे भरलेली पदे, रिक्त पदे, टक्केवारी. तर मित्रांनो, वसंतराव वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी जागा इथं मेन्शन केली आहे मित्रांनो. तर आपण पुढे बघूया. परभणीच्या वसंतराव वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ सहासष्ट पॉईंट सा सहासष्ट तेरा टक्के. तर अकोल्याच्या डॉ डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात त्रेसष्ट टक्के जागा रिक्त आहेत. एमच्या दापोली दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब वसंत वसंत कोकण कृषी विद्यापीठात चाळीस चाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के जागा रिक्त आहेत. विद्यापीठामध्ये अ, क आणि ड वर्गातील जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. तसेच महाराष्ट्र कृषी विद्यापीठाचे समावेश समावेश महामंडळाचे कामकाज गेल्या पाच महिन्यांपासून अध्यक्ष नसल्यामुळे ठप्प आहे. त्यामुळे अधिपत्य संचालक, संयोजक, विद्यापीठ विभागप्रमुख, अध्यक्ष यादी उच्च पदावरिता पदावरी करिता युनिकता ख्याच्या आहेत. रिक्त पदांमुळे सध्या विद्या विद्यापीठामध्ये भावी राज्य सुरू आहेत. राजकीय हस्तक्षेप महत्त्वाच्या पदाची प्रभावी प्रभावी जबाबदारी मिळवण्यापूर्वी प्रकाश सुरू आहे. त्यामुळे पात्र उमेदवारांमध्ये नारी नाराजी नाराजी आहे. महामंत्र याबाबत विचारले विचारणा केली. कृषी परिच्छेद बंद आकृतीबंध आप अभ्यास शिफारस केली नसल्याचे सांगण्यात आले. तफारीस कृषी मा राव माणिकराव खोडके यांना रिक्त पद पदाचा आढावा आढावा घेऊन तातडीने आकृती तयार करून पाठवा पाठवा अशी सूचना परिषदेला केली आहे. या मात्र त्याकडे अशा फारशा गायनीत पाहिली गेली नाही. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ इथे समाप्त झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.